हा, आमचंच बरं काय पहिले बंद कर, पहिले बंद.
हो, ह्या डांबावरती आपल्याला बल्ब लावायचा आहे.
हा. लावाय लावाय लावाय.
पडदेशी धरा, हे असं धरायचं.
लावा. बस. बोल बोल पी बोल पी. हा, ये ये बघा, ये बघा.
ए कालवा करणार गो येडे.
बर काढ हा.
आपण आलोय कशाला?
काढ हा.
हा, देऊ कशाला?
काढ.
भाकर खाय आलो नाही, आपल्याला काम करायचे. चला सांग्या, कुठे बी हिंड नको, मसर राखा हिंडले.
धर, धर, धर. मला भाकर बाबा.
ए
लाग लवकर.
पिल्यानी एकदा वर चढावं.
त्या अपेक्षा आहे तुमची.
हा, मग इल्याला वर चढवा.
ए, जावर आधी खरं जावर.
अशी खरंच जा, फक्त सावळू नको तेवढा.
पडू तेवढं नको.
खाली पडल्यावर इल्या केळीतच गुच्ची लाव.
चपले
हा, तिरक्या तिरक्या धर, तिरक्या तिरक्या लाव खाली वाटते.
लोक पिल्या, जर चेपल जर तो का नाही अशी अशी जर केली, असा सवळतच आला, मग तुझ्या तुझ्या पद्धतीने बघ.
ए इल्या, लगा नको जाऊ लगा, ऐकला तू.
ए तुझ्या
हे ए, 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 शिव्या द्यायच्या, शिव्या द्यायच्या नसते त्या,
घर कोणाची शिवाय दे.
नालाय का?
नाहीतर अटक करीन पुण्यात, लय मारीन गब्बाचा.
ए बाले बोल कधी.
बसती हा.
बलपती म्हणजे
गारवर व्हायला आधी बल्ब.
काय वर थोडं अर्धा अर्धा जाते वर.
हितभर चढ, मोकळा चढू दे.
नाही वर चढायचं नको.
हा, बल्ब द्यायचा आहे ना, जा वर चल.
वर जाते. हा.
जाऊ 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 आमचा हिरो.
लयच देतोय कॅमेऱ्याला. हा, आलाय पिल्या.
ए लगा, नीट लावत नाही पाहिजे. नीट लावत नाही.
खाली
इल्याला ते.
ए ए खाली उतर, खाली उतर.
उतर, खाली उतर, खाली उतर,
ए, तुझ्या
जाऊ.
उतर खाली. न्यू माणसानी वर चढू नये, कायद्याने गुन्हा आहे.
दगड लागली.
उतर खाली,
आता बोल काढतोय आता आल्या.
येत नसता तुला, उतर. हे हाना दगड, दगड हाना, हाना हाना हाना.